आज छत्रपति संभाजी नगर औरंगाबाद में हमारा बीएसएनएल महाराष्ट्र कंत्राटी कामगार यूनियन के माध्यम से हम यहाँ पर एक राज्य स्तरीय सम्मेलन हम आज ले रहे हैं यहाँ पर। इस सम्मेलन का जो मूल अ, कारण है, वो बीएसएनएल में जो कंत्राटी कामगार काम कर रहे हैं पंद्रह साल से, बीस साल से, उनके साथ में बीएसएनएल की ओर से और कॉन्ट्रैक्टर की यानी कंत्राटदार की ओर से बहुत ज्यादा शोषण हो रहा है। उनके शोषण को रोकने के लिए प्रिंसिपल एम्प्लॉयर बीएसएनएल मैनेजमेंट से अ, उनको क्या सहायता मिल सकती है? मा- ये जो कॉन्ट्रैक्ट लेबर एक्ट है nineteen seventy, nineteen thirty six, minimum wages wages act, वो सारे जो कानून सरकार ने बनाए हैं, वो बीएसएनएल मैनेजमेंट उसको इम्प्लीमेंट नहीं कर रहा है अपने टेंडर्स में। और जो कॉन्ट्रैक्ट लेबर बीएसएनएल के लिए काम करते हैं, उनके अधिकारों की सुरक्षा जो है बीएसएनएल मैनेजमेंट की तरफ से नहीं हो रही। हम लोग बीएसएनएल महाराष्ट्र को कई बार हमने हमारे संगठन की तरफ से कई बार पत्र व्यवहार किया है, लेकिन उसका भी हमको कोई जवाब नहीं मिलता है। कॉन्ट्रैक्टर जो है, कंत्राटदार, वो तो हमको मिलता ही नहीं है कभी। और ये हालत हो गई है कि हमारे यहाँ महाराष्ट्र के अंदर हजारों कंत्राटी कामगार हैं, जिनको छह छह महीने से, आठ आठ महीने से उनको उनको वेतनमान नहीं मिल रहा है। और वो वेतन मांगने के लिए कॉन्ट्रैक्टर जाते हैं, कॉन्ट्रैक्टर सीधा बीएसएनएल के ऊपर डाल देता है कि हमको बीएसएनएल पैसा नहीं देता है। लेकिन दूसरी तरफ सरकार का और जो केंद्रीय मंत्री है हमारे दूरसंचार के, वो पार्लियामेंट के अंदर ये दावा करते हैं कि बीएसएनएल जो है वो प्रॉफिट में जा रहा है, तो फिर कॉन्ट्रैक्टर को पेमेंट क्यों नहीं हो रहा है? और अगर कॉन्ट्रैक्टर को पेमेंट हो रहा है तो हमारे जो कंत्राटी कामगार जो नेटवर्क को संभालता है, आठ घंटे, बारह घंटे, बीस बीस घंटे वो काम करता है, तो उनका पगार क्यों नहीं मिलता है? तो इसी अन्याय के खिलाफ महाराष्ट्र बीएसएनएल कॉन्ट्रैक्ट वर्कर्स यूनियन और casual and contract workers federation ने लड़ाई छेड़ी हुई है। आज के इस सम्मेलन का मकसद भी यह है कि महाराष्ट्र में जितने भी बीएसएनएल के अंदर कंत्राटी कामगार अ, काम कर रहे हैं, उनके साथ में अन्याय हो रहा है, उस अन्याय के खिलाफ हम आगे लड़ाई कैसे तीव्र कर सकते हैं, उसी का मंथन करने के लिए हम आज यहाँ बैठे हुए हैं।
एकच उद्देश आहे या अ, कर्मचाऱ्यांना एकत्र करण्याचा की बीएसएनएल मध्ये जवळजवळ पंचवीस ते वीस वर्षापासून, तीस वर्षापासून काही वर्कर्स काम करतायत, पण त्यांना कुठलीही जॉब सिक्युरिटी तर नाहीच, जॉब सिक्युरिटी तर सोडाच, पण त्यांनी जे काम केलेलं आहे त्या कामाचा मोबदला पूर्ण त्यांना मिळत नाही. त्यांच्यावरती अन्याय अत्याचार होत आहेत. त्यांना मग कामावरून काढून टाकण्याची धमकी दिली जाते. युनियनकडे आलं तर त्यांना कॉन्ट्रॅक्टर सांगतो की तू उद्यापासून कामावर यायचं नाही आणि त्यांचं शोषण चाललेलं एक प्रकारे. एक आपण ह्या उघड्या डोळ्याने, आम्ही आम्ही वर्किंग एम्प्लॉईज आहेत, आम्ही हे उघड्या डोळ्याने त्यांच्यावरचा अन्याय बघू शकत नाही. म्हणून बीएसएनएल एम्प्लॉईज युनियनने पुढाकार घेऊन या लोकांना जो न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणून त्यांचं एक कॅज्युअल कॉन्ट्रॅक्ट वर्कर फेडरेशन नावाचं आम्ही आ- एक नवीन असोसिएशन स्थापन केली. त्याचे जनरल सेक्रेटरी कॉम्रेड आमचे युसुफजी हुसेन आहेत.
त्यांना आम्ही त्याबद्दल नियुक्त केला आणि ते चांगल्या प्रकारे केलबोर कमी सरकार ते इश्यू टेकअप करतायत. परंतु कॉन्ट्रॅक्टर आणि ऑफिसरांची जे बीएसएनएल मध्ये ऑफिसर्स आहेत त्यांची मिलीभगत असल्यामुळे या कर्मचाऱ्यांना न्याय मिळत नाही. आणि हे सुद्धा म्हणजे वर्किंग एम्प्लॉईला तर न्याय मिळतच नाही, पण कंत्राटी कर्मचाऱ्यांना जर व्यथा बघितल्या मग आमच्या व्यथा त्यांच्यापेक्षा फार कमी वाटतात. पण त्या बिचाऱ्यांवर रात्रंदिवस काम करतात, आमचे नेटवर्क सांभाळतायत, ऑप्टिकल फायबरचे फॉल्ट काढतायत, टावरवरती चढतायत, खड्डे खोदतायत, दिवस रात्र काम करतायत उन्हात, आणि त्यांना जर पगार देत नाही. ऍक्च्युअली डिपार्टमेंट जर नियमाप्रमाणे, सरकारी नियमाप्रमाणे त्यांना वेतन, मिनिमम वेतन मिळालं पाहिजे, पण मिनिमम वेतन दिलं जात नाही. त्यांचा ईपीएफ आहे तो ईपीएफ कापला पाहिजे, तो ईपीएफ कापला जात नाही बऱ्याचशा ठिकाणी. काही ठिकाणी कापला जातो तर फार तुटपुंजा. त्यांना पगार जो आहे तो त्यांच्या डायरेक्ट खात्यामध्ये पगार गेला पाहिजे कॉन्ट्रॅक्टर थ्रू, परंतु तसा प्रकारचं देत नाही. त्यांना काही ठिकाणी डायरेक्ट कॅश दिली जाते, म्हणजे त्यांचे इव्हिडन्स किंवा त्यांना आमच्याकडे वर्करच कामाला नाही, अशा प्रकारच्या सुद्धा बऱ्याचशा तक्रारी आमच्याकडे आजच्या आंदोलनामध्ये म्हणजे या आजच्या सेमिनारमध्ये आम्हाला त्या कर्मचाऱ्यांकडे ऐकायला मिळाल्या. आणि पूर्ण भारतामध्ये किंवा पूर्ण देशामध्ये हे जे चाललेलं आहे, शोषण चाललंय, म्हणजे कामगारांचं जे खरोखर कष्टकरी लोक आहेत त्यांना न्याय मिळत नाही या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये. तर त्यासाठी ही बीएसएनएल एम्प्लॉईज युनियन आणि W W C welfare association जे आहे, आम्ही एकत्र संयुक्तरित्या या कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आजचं हे आम्ही आंदोलन म्हणजे हे अधिवेशन भरवलेलं आहे.
मी Nagesh Khashaba Nalawade, B S N L employees union Maharashtra परिमंडळाचा अध्यक्ष आणि अखिल भारतीय उपाध्यक्ष म्हणून मी B S N L employees युनियनमध्ये काम करतो. लेबर अँड कॉन्ट्रॅक्ट लेबर या संदर्भातली अतिशय दयनीय परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे. त्याला कारण असं आहे की day by day landline connection कमी व्हायला लागल्या आणि लँडलाईन कनेक्शन कमी झाल्यामुळं जे आमच्याकडं बारा ते पंधरा हजार कॉन्ट्रॅक्ट वर्कर महाराष्ट्रामध्ये होते फक्त, त्यांची संख्या घटून फक्त चार ते साडेचार हजार राहिलेली आहे. आणि त्यामुळे ह्या वर्करला जे काही मिनिमम वेजेस गव्हर्नमेंटने सांगितलं अठरा हजार द्यायला पाहिजे, आता नवीन प्रपोजलमध्ये तीस हजार सांगितलं, तर मिनिमम अठरा हजार दिलेच जात नाही. आमच्याकडे जो स्वीपिंग काम करणारा, जो स्कॅव्हेंजरचं काम करणारा जो कर्मचारी आहे त्याला केवळ आठ हजार सात हजार पगार दिला जातो. जे स्किल्डमध्ये काम करतात, फील्डमध्ये टेलिफोन कनेक्शन देणं हे करणं, त्यांना बारा हजारापेक्षा कोणालाही जास्त वेतन दिलं जात नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की ह्या वर्कर करता त्यांना जो काही ई पी एफ वगैरे जे काही कॉन्ट्रीब्युशन आहे ते भरायला पाहिजे, ते भरलं जात नाही. म्हणजे कायद्याची पूर्ण पायमल्ली केली जाते आणि त्यामुळं हा वर्कर आधी अतिशय अनरेस्ट आहे. ह्या कमी पगारामध्ये, तुटपुंच्या पगारामध्ये आणि देशामध्ये वाढलेली जी काय एकवीस करोड बेरोजगारी आहे, ह्या बेरोजगारीला सामोरं जात असताना हा कमी पगारात सुद्धा अतिशय उत्कृष्टपणे बी एस एन एल मध्ये काम करत आहे. तर सरकारने यांच्याबद्दल एक विचार करावा. त्याचप्रमाणे बी एस एन एल मधले जे रेग्युलर कर्मचारी आहेत हे गेले दहा वर्ष जवळजवळ दोन हजार सतरा पासून ते आता दोन हजार पंचवीस पर्यंत सतत संघर्ष एक जानेवारी दोन हजार सतरा ते जानेवारी आ, ब- पण आत्ताचा पंचवीस या नऊ वर्षाच्या पिरियडमध्ये भरपूर भांडणं केली, भरपूर आंदोलनं केली. पे रिव्हिजन मिळायला पाहिजे, सर्व कर्मचाऱ्यांना मिळाले, सर्व बँकांना मिळाले, इन्शुरन्सला मिळाले, फॅक्टरीजला मिळाले, यामेन्सला मिळाले, ॲम्युनिशन फॅक्टरीला मिळाले, रेल्वेला मिळाले, केंद्रीय कर्मचाऱ्यांना मिळाले. आमची तर डिमांड नव्हती बी एस एन एलचं कॉर्पोरेशन करायची. गव्हर्नमेंटची इच्छाशक्ती होती की हे कॉर्पोरेशन केल्यावर टेलिकॉम सेक्टरमध्ये क्रांती घडली जाईल. आपण म्हणून जे थर्टी सेवन रूल खाली आम्हाला सरकारने प्रोटेक्शन दिलं होतं की या खात्याचं खाजगीकरण होणार नाही, हे खातं थर्टी सेवन खाली पेन्शनला हकदार राहील आणि ती पेन्शन कन्सॉलिडेटिव्ह फंडातून दिली जाईल. त्यामुळे सरकारने आता कन्सॉलिडेटिव्ह फंडाबद्दल बी एक वित्त विधेयकामध्ये तरतूद केली आणि ते वित्त विधेयकामध्ये त्यांनी अशा प्रकारची अमेंडमेंट आणली की या संदर्भात सरकार निर्णय घेणार. म्हणजे आज जे काय अब्जावधी रुपये ह्या कन्सॉलिडेटिव्ह फंडात आहेत, हे पैसे सरकारला हडप करायचा असा एकंदरीत ह्याच्यामध्ये उद्देश दिसून येतोय. सरकार बाकीच्या ठिकाणी फेल झालेलं जरी असलं तरी सुद्धा सरकारने कर्मचाऱ्यांना पेन्शन द्यावी. आमदार खासदार या सर्वांना पंचवीस हजारांनी पेन्शन वाढवली, पण बी एस एन एल जी कंपनी आहे, ज्या कंपनीला बिल्टअप केलं, ह्या देशामध्ये ज्या वेळेला सुविधा नव्हत्या त्या सर्व सुविधा जनतेपर्यंत मिनिमम पोहोचवल्या, ग्रामपंचायतीपर्यंत पोहोचवल्या. टेक्नॉलॉजीमध्ये बी एस एन एलचा वाटा अतिशय मोठा असताना सुद्धा सरकार बी एस एन एलला सापत्नपणाची वागणूक देत आहे, ती त्यांनी थांबवावी आणि यांचा वेतन करार ताबडतोब करावा. ज्योतिरादित्य सिंधिया यांनी आश्वासन दिले की मी पे पे रिव्हिजन बद्दल पुनर्विचार करतो, पण गेल्या दोन महिन्यामध्ये आमचं कॉर्पोरेट ऑफिस पे रिव्हिजन संदर्भात बैठक सुद्धा द्यायला तयार नाही. म्हणजे अशा प्रकारची उदासीनता या सरकारकडून आम्हाला कर्मचाऱ्यांना मिळत आहे. कॉन्ट्रॅक्ट लेबरला कुठलंही प्रोटेक्शन न देता त्याला त्रास देणं, त्याला वेतन कमी देणं, हे सगळं संगनमताने चाललेलं षडयंत्र आहे. कॉन्ट्रॅक्ट लेबरची नेक्स्ट स्टेप क्विक लेबर आणायचा आहे आणि हा क्विक लेबर आणायचा म्हणजे एखादं काम प्रोजेक्ट केला की त्याचा रोल संपला.
B S N L casual contractors worker federation का हमारा सर्कल का एक्सटेंडेड मीटिंग हो रहे हैं. खास करके बी एस एन एल में अभी कॉन्ट्रैक्टर ठेके मजदूर जो वर्कफोर्स है, उसको ऊपर ज़्यादा शोषण हो रहे हैं. सरकार का कोई कानून, कोई नीति इसमें बी एस एन एल मैनेजमेंट और सरकार ये नहीं मान रहे. खास करके अभी हमारा सेंट्रल गवर्नमेंट जो एक कानून बनाए हैं, जिसको बोलते हैं लेबर कोड बिल, उसमें देश का पुराना जो उनतीस जो लेबर एक्ट था, इसको बदल करके इन्होंने अभी लागू कर दिया, फोर लेबर कोड लागू कर दिया। हम लोग आज चर्चा किए हैं, इसमें कर्मचारी लोग इतना दिन से जो उनको मिल रहा था minimum wage, E P F, E S I, social securities, right to work, right to struggle, right to fight, right to form the union, ये सब ये सरकार इस नया कानून से वो बंद कर दिया।